तर नमस्कार, मी Ganesh Dange आणि आमच्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. तर आम्ही सगळे MSCBत आहे आणि मार्च एंडिंगचा बोजा कमी झाला आता, म्हणून एक दिवसाची विश्रांती म्हणून आम्ही आज गुहागर बीचला चाललो आहे. आणि बीचवर गेल्यावर जी मजा मस्ती करणार आहे ती आम्ही पुढे दाखवीनच तुम्हाला. तर चला जाऊया आपण गुहागर बीचला.
हा रस्ता इथं बाहेर आपण.
फायनली आम्ही आता गुहागर बीचला पोहोचलोय आणि आता नाश्ता करायला बसतोय सगळीजण.
मग बिंदास टाकला नाही.
हे भांडू नका, भांडू नका. चिराग,
आणि तुझं घे.
फायनली पावभाजी आलेली आहे.
आधी बोललो तरी थंड पाणी घेतात ना, ती घ्या कोणाला थंड पाहिजे. आम्हाला पण दाखव.
काही जत्रा लागली होती, आवाज येतोय.
आहे का टेस्टी?
घ्यायला सुरुवात. सचिन नको.
हा घ्या सचिन. हा आहे गुहागरचा समुद्र.
<laughs>
तसं लागत नाही अजून.
नाही अजून ऊन.
ए तसे लागत नाही ऊन अजून. ये ऊन लागत नाही.
हा पाठी दिसतोय तो सगळा अरबी समुद्र आहे.
गावठी बॉबी देओल.
ए बाबा, ऊन काय लागतंय काय?
नाही एवढं तरी काय चल.
याला बँड वाट लागली तुझी.
काय काय चाललंय?
वाळू वाळू जमा करतोय. असं आकार काढला नाही बघ. काय काय करतोय
काय करतोस? काय काय प्लॅन काय?
काय नाही, ते तयार होईल ते होईल. काय होईल ते होईल. ते लोकांना सांगायचं नाही की वाळूचे पैसे कोणाला नाही. काहीतरी कलाकृती दाखवा.
हे काय केलंस तू?
हे कॅमेरा काढ. मासा बनवतोय.
रड रड ना रड रड. काय काय कपडे काढून आलो लावेल.
काय?
मागे तू घे. मारून माझं पुढे गाडी बसायचं, गाडी वाढलं.
गाडीची वाट लाग.
वाटत भरती आहे वाटतं, पाणी बरोबर येतोय.
काहीतरी बनव रे, चांगलं बनव काहीतरी. याला काय अर्थ आहे बेंचवर काय? तर आम्ही आता चाललोय बॅट बॉल घ्यायला बाजारात. तर बघूया इज्जत काय काढायची आहे.
आता हे दगड इथे सोड.
बॅट बॉल घ्यायला जायचं आपल्याला. तर चला. तर ह्याचं लॉक हे माझ्या हातात आहे. ठीक आहे, आला आतमध्ये, येऊ दे, जाऊ दे.
जाऊन दे, कडा कडन.
कडक
हा आमचा बारक्या, कीर्ती मूर्ती लहान पण कीर्ती महान असा असलेला आमचा बारक्या.
महान मूर्ती आणि कीर्ती लहान.
पंढरी शेठ फडकेंचा खूप मोठा फॅन.
फडके यांचा फॅन.
दररोज वारा घालतात फॅननी. <laughs> असते असती ना
असते.
राणे मिस्त्री, हे आमचे राणे मिस्त्री F1 race मध्ये कायम भाग घेणारे F1 race.
हा,
आणि हे आमचे चिराग रेडीज
बंधू.
सगळी सगळी अंडी पिल्ली माहीत असलेली.
बंधू, सगळ्यांचं सगळंच माहीत असलेले पण कधीही अपुडी न सोडणारे आमचे
सगळ्यांच्या सगळ्या खबरी ठेवणार आहे.
पुढीतले पुढे बंधू.
चिराग रेडीज. चला,
कुठं दिसते बघा रे, बघा कुठं दिसते.
समोरून स्विफ्ट येते.
हा.
काय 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 तुमचा आता
पकड काय तो कुठली बॅट आहे तो चांगला माझी चायना बॅट आहे.
चायना तर चायना.
गाड्या खेळतो तर कोण लावून नाही, गाड्या लावून
हे कुठली फायनल झाली?
माझ्याकडे ठीक आहे ते.
बॅट कितीला?
ते मेला आपल्या लोक गरम पुढे घेतात. अंडरून खेळायचं.
फायनली बॅट आपण घेतलेली आहे. 2 बॉल एक बॅट.
या हो दादा, काहीतरी करा.
दादा घ्या, आम्ही आलोय रत्नागिरीतून आलोय.
काय बाबा.
घ्या जरा.
हो कमी करा हो, किती बोलतायत?
बॉल.
1000 ना हो, कमी करा, 900 करा आता. होतात होतात तेवढे. नको नको.
40 करा वरती कमी होता.
थोडं जरा थोडं कर, सेंड कर पुन्हा.
उड्स.
चषक घेऊ.
ओ चषक.
चषक.
फाडू काय? फाडू हे रे
पाड आता.
चोरून चोरून नारळ पाणी पित आहेत. अप्पलपोटी असलेले आमचे राणे मिस्त्री आणि आमचे परमेश्वर परब्या.
तुला हवंय नारळ पाणी? हो, अजून एकदा नारळ पाणी.
चिरागला नको आहे पण मी मात्र नक्की घेणार असं नारळ पाणी. उठा चला. राणे मिस्त्री मला नारळ पाणी देताना.
टेक्निक बाहेर.
ए, ते पियालाच की ठेवलंच तसं?
प्यालो बाबा, मला कॉर्नर राहिलं होतं वाटतं. उलट सोड करून प्यालो होतो. आणि काय?
झालं काय?
ए पकड.
हा इकडचा माझा, हा माझा, हा इकडचा.
ए चिराग नको तुला, नंबर नको मोडक.
इथं नाव करून ठेवतो मी, Ganesh Dange.
आता उरला राहण्याचा आणि चिरागचा कुठला मग? चिरागचा उरला.
हा एक नंबर आहे ना?
हा एक आहे इथं आणि
राणे, तुम्हाला कुठलं पाहिजे?
तू सांग, त्यांनी नंबर टाकली नाही.
मला.
बोट लावून ठेवतो, शूटिंग करतोय.
एक नंबर मी आहे, मी एक नंबर आहे, एक नंबर नंबर मी आहे. बॅटिंग माझी. कमॉन. इथं सिक्सर. पुढे थांबतो. हे आउट आहे, आउट आहे. माननीय प्रशांत भाऊ. रणजित पुत्तरे. होय! ओय! दमून थकून आलेली पोरं पाणी पिताना.
एक लाईन नाही ना, ठीक आहे.
कंपनी नाव आहे.
होय, बेनली बेली.
पाणी.
बारक्या शेठ गुरव.
दादा, अजून एक बाटली दे पाण्याची.
साधी साधी घे, एक साधी.
साधी बघ, साधंच आहे पाणी, बघ पिऊन बघ. अरे गार नाहीच आहे, एकदम नॉर्मल.
हे आहेत आमचे निलेश राणे. हे आमचे बारक्या शेठ गुरव.
पाण्यात जायचं आता, नाही जायचं, नंतर जायचं. आता पाण्यात जायचं ना.
चालत चालत आता सगळे आम्ही जेवायला चाललोय. खूप भूक लागली. हे बघा, हे पाठी सगळी रांग आमचीच आहे. हा हे परमेश्वर, बारक्या शेठ गुरव, निळू भाऊ फुले पाठीमागे आमच्या.
तुला वाळूत गेला दाखवतो.
<laughs> हे आमचे निळू फुले लपतायत.
वाळू थांबलायस,
<laughs>
नंतर म्हणतो थांब थांब थांब.
अन्नपूर्णाला आलोय आपण आता. बारका शेठ गुरव, चला आतमध्ये. चिराग, निळू फुले,
कुठे माहिती आहे का?
निळू फुले.
विचारला.
चिकन मटन शाकाहारी रेटवताना सगळी पोरं. इकडे बघा रे.
लवकर काय नाही.
ना.
मी जेवढं जाताना बटाट्याची भाजी झाली.
अन्नपूर्णा
तुमची भाकरी संपली मागवलेलं.
म्हणजे आमची डिश दाखव, फेवरेट डिश.
Annapurna
Annapurna special.
Chicken mutton thali, mutton thali special. आणि ती पण अशी आहे की एक नंबर.
<laughs> पोपट बोलायला लागलाय.
तुला भाकरी पाहिजे ना?
Thank you. लिंबू द्या ना अजून एकदा.
काय काय ना काय त्याला कधी करशील ना भाकरी?
जेवण झालंय आणि आता चाललोय बीचवर फिरायला चाललोय. हा सांगेल आमचा भाऊ.
आम्ही परत निघालोय बीचवर, बीचवर निघालोय, बीचवर.
पुढं
परत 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 एकदा enjoy करायचं, ओनली enjoy.
पोटभर जेवून क्षणभर विश्रांतीसाठी आम्ही एका होडीत बसलोय. हे आमचे निळू फुले आणि बाकीचे सवंगडी. बारक्या शेट गुरव पाठीमागे झोपलेत.
एक गाई गोट्यात
थांब थांब.
गणूरा तुझे.
तर परत क्रिकेट खेळायला सुरुवात करतोय आता.
गेले कोण आणायला?
नंबर पाडा ना तोपर्यंत.
नंबर बघायचं.
टाकला इकडून.
स्टार्ट.
झालं.
झालेले बाजूला.
तुम्ही राहिलाय, राहिलाय.
गाण्या कोणाला गाण्या
आकाश
आता कोण राहिले? तिघ जण राहिले.
गाण्या एक राहिलाय.
हा.
हा कोणाच झाला नाही ना?
नाही नाही नाही.
नाही.
मा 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 हिला माझा नंबर
हे हा राहिलाय.
तो राहिलाय. आणखी नंबर किती राहिलाय?
राहिला काय?
लास्ट एक. हा, तो राहिलाय. लास्ट नंबर एक राहिलाय ना. नऊ नऊ आहेत ना? राहिले किती जण? एक आणि दोघेच राहिले. नाही नाही, कोण पाहिजे नाही आता. एक नंबर हे कोणतो कुठला असेल तो
कोण राहिले? तिघ जण राहिलेत ना.
झाला.
प्रशांत, प्रशांत, प्रशांत.
प्रशांत झाला.
आता कुठं राहिला?
डांगे आणि हा.
नाही झालोय मी. काय राव. मगाचपासून एक नंबरवर मीच आहे. अरे thank you यार, thank you.
Ganesh Dange boy बेटे, यस यस. Ganesh Dange घाबरलेला आहे.
व्हिडिओ मध्ये सगळं दिसतंय, तिथं पाय आहे माझा.
Cheating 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 cheating. Ganesh Dange एकत्र नाही, Ganesh Dange एकत्र नाही, Ganesh Dange एकत्र नाही, एकत्र नाही. 3 बॉल आहे, 3 बॉल.
7 बॉल, 7 बॉल, 4 बॉल, 7. वाईट आहे.
तीन नंबर तो आहे. निलेश राणे आता बॅटिंगला आलेले आहेत.
<laughs> आवाज दे. कोण आहे? संजू सॅमसन. चालू शेट्टी. कुठं मी हो नको, तू तिथे थांब, तू तिथे थांब, ए तू तिथे थांब. हो राणे तुम्ही इकडे या. क्रिकेट खेळून दमल्यानंतर पाण्याचा घोट घेताना
याला बी 40 रुपये सुट्टी दे ना, ते 40 जण सुट्टी दे ना. हे मला पाहिलं.
वैताग आला.
आई, तो चेहरा चांगला आहे माझा.
हो, मला आंघोळ केली ना
हो मग एक नंबर छावा दिसतोस यार तू खरंच यार. म्हणजे असं आता जाताना पोरी पण आहेत ना, 10-12 तरी पडतील तुला.
तेव्हाच पोरगी बघत होती.
याड्या. आता मी बघितली ना आता.
<laughs> ठीक आहे बसा रे.
पोरगी बघत होती. कुठं होती पोरगी?
<laughs> गप्पे.
कुठं होती? बाई होती.
व्हिडिओ आईस्क्रीम काय थांब
आईस्क्रीम खातोय मस्त पैकी.
दिसतोय कुठे मी?
हा बघ
एक काम करूया, हे हा जाताना ना एक वडापाव खाऊ, दाखवतो तो वडापाव.
वडापाव खायचा.
तुला आवडा का बोल.
अरे वडापाव एक नंबर वडापाव आहे.
ते नाव विसरलो आता. येताना ट्रॅफिक बघ लागलं आकाश आपल्याला. ST पुढं थांबली होती, त्याच्यामुळे आपण मागं अडकलो.
मार्ग.
मार्ग राईट साईड.
बरं ते जाऊ दे. आम्ही आता आलोय गुहागर बीच वरून.
शृंगार तळी.
एवढा कंटाळा आला आणि जरा आईस्क्रीम घेतलाय वाटेत. आम्ही सगळे खातोय, मजा घेतोय जरा. तर आमचा दिवसभराचा प्रवास हा इथेच संपलेला आहे आणि आम्ही घरी चाललोय. आणि आजचा दिवस आमचा कसा होता हे आम्ही व्हिडिओतून तुम्हाला दाखवलंय. जर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.